हस्तरेषेवर असलेल्या तिळाचा, हाताच्या पंजावर असलेल्या तिळाचा इफेक्ट काय होतो, थोडंफार आपल्याला त्यामध्ये आयडिया येते की नक्की काय काय होऊ शकतं. आता सुरुवात करतानाच हा आपला हात, हे तुम्हाला माहिती आहे, या हातामध्ये हा जो <clears throat> अंगठा आहे, हे तर्जनी आहे, मध्यम आहे, अनामिका आहे आणि अंगुष्ठिका म्हणजे करंगळी आहे. हे जे आपले 5 बोट आहेत, या 5 बोटाच्या खालीच असे त्यांचे 5 जे उंचवटे आहेत हे पण तेवढेच महत्वाचे आहेत. 1 2 3 4 5. आता हे 5च उंचवटे आले, पण आपले जे काय मी तिळासंबंधी माहिती तुम्हाला देणार आहे हे ग्रहांशी निगडीत आहे. ग्रहांशी निगडीत असल्यामुळे कुठल्या कुठल्या ठिकाणी कुठला कुठला ग्रह येतो हे पण महत्वाचं आहे. तर आपला जो हात आहे त्या हातावर हे बुधाचं बोट आहे, इथं बुधाची टेकडी आहे. हे रवीचं बोट आहे, हे रवीची टेकडी आहे. हे शनीचं बोट आहे, शनीची टेकडी आहे. हे गुरुचं बोट आहे, हे गुरुची टेकडी आहे. हे शुक्राचं बोट आहे, शुक्राची टेकडी आहे. इथं पॉझिटिव्ह मंगळ आहे या कोपऱ्यात, इथं निगेटिव्ह मंगळ आहे. या ठिकाणी सेंटरला राहूचं स्थान दिलेलं आहे आणि एक्झॅक्टली खाली कोपऱ्यात केतूचं.